नमस्कार मित्रांनो, Capgeminiमध्ये 2025चे जे ग्रॅज्युएशन होणार आहे ज्या इंजिनियरसाठी, त्यांच्यासाठी एक उत्कृष्ट जी संधी आलेली आहे. त्या Capgeminiचं जे एक्सेलर प्रोग्राम आहे, Capgemini Exceller program for technical graduates, याच्या अंतर्गत एक अपॉर्च्युनिटी आलेली आहे. त्याच्यामध्ये जो फॉर्म भरण्याची तारीख आहे ती 26 मार्चला 11 वाजून 59 मिनिटांनी संध्याकाळी हे 26 मार्चला यांची ॲप्लिकेशन बंद होईल. Software engineer Capgemini Exceller 2024-25 pan India full time requirement आहे. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग जॉब फंक्शन आहे. CTC हा 5.5 लाख ते 7.5 लाख प्रतिवार्षिक होईल. त्याच्यामध्ये अनालिस्ट जी पोस्ट आहे त्याच्यामध्ये 5.75 लाख म्हणजे 5.5 लाख सॅलरी आणि 25,000 रुपये वन टाईम इन्सेंटिव्ह असं पॅकेज असणार आहे. आणि सिनियर अनालिस्टसाठी 7-7.5 लाखाचं पॅकेज आहे. याच्यामध्ये जॉब डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं कॅन्डिडेटचा डिजिलॉकर अकाउंट जे आहे ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे आणि जो मोबाईल नंबर देण्यात येईल, तुम्ही द्याल ॲप्लिकेशन सबमिट करताना, तो पण ॲक्टिव्ह असला पाहिजे, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तो मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक्ड असलेला पाहिजे. हे बेसिक क्वालिफिकेशन आहे. त्यानंतर याची रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत. Contribute to global business and technology terms, responsible for developing and delivering innovative technology offerings and solutions, designs, develops, modifies and helps in maintaining the basic modules based on functional and system requirements, good exposure to configuration management, testing, deployment, researching and utilizing new and emerging technologies to meet customer requirements, strong programming skills as well as the ability to review complex code bases written by others, strong architecture and design background and keen business sense. Desired competency मध्ये communication, collaboration, flexibility, initiative and other skills. Eligible streams या BE, BTech, ME, MTech, all specializations and all branches, MCA आणि MSc CS/IT specialization हे जर असेल आणि फक्त इंडियन सिटीजन याला अप्लाय करू शकतात. ही इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. जेव्हा आपण अबाउट Capgemini जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा त्यांनी जी PDF त्यांनी दिलेली आहे ती Capgeminiबद्दलची थोडी माहिती देते. Capgemini join केल्यानंतर तुम्हाला काय फायदा होईल, get the future you want, असं थोडंसं कॅनव्हासिंग कंपनीबद्दलचं आहे. त्याच्यामध्ये विशेष माहिती त्याच्यामध्ये काही नाही आहे, ती तुम्ही अवश्य पहा. आणि त्यानंतर आधार कार्डचं व्हेरिफिकेशनचं पण त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत, कशाप्रकारे तुम्ही आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबर आणि व्हेरिफिकेशन कसं करू शकाल, कारण डिजिलॉकर तुमचं ॲक्टिव्ह असलं पाहिजे, डिजिलॉकर ऑथराईज तुम्ही बघाल इकडे, आणि त्याचबरोबर मोबाईल नंबर तुमचा हा आधार कार्डशी लिंक असलेला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. परत आपण जेव्हा या ऑपॉर्च्युनिटीसाठी अप्लाय करतो त्याची प्रोसेस पण आहे ती अशी आहे. अप्लाय नाव क्लिक केल्यानंतर तिकडे ईमेल ID द्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल ईमेल ID दिल्यानंतर रजिस्टर अँड अप्लाय, याच्यामध्ये बेसिक डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील, first name, date of birth, college. आता याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जे कॉलेजेस आहेत तुम्हाला याच्यामध्ये जे महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की जे ठराविक कॉलेज आहेत तेच फक्त कॉलेज इकडे इलिजिबल आहेत, बाकीचे जनरल त्या कॉलेजच्या व्यतिरिक्त तुमच्या कॉलेजचं नाव तुम्ही जर सिलेक्ट केलं तरच तुम्ही ते, आणि ते सिलेक्ट झाले इथे जर ड्रॉपडाऊन लिस्टमध्ये असेल तरच तुम्ही तरच तुम्ही अप्लाय करू शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे. इकडे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. त्यानंतर contact details, current and most recent education, previous education, internship and work experience, profile photo and documents, all done. हे सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही सेव्ह आणि प्रोसीड कराल तेव्हा तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर तुम्हाला Capgemini team तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून पुढचे जे डिटेल्स आहेत ते शेअर करतील. तर अशा प्रकारे ही जी Capgeminiची एक्सेलर प्रोग्राम आहे टेक्निकल ग्रॅज्युएट्सचा, त्याचा तुम्ही अवश्य फायदा घेऊ शकता. याच्यामध्ये Capgemini जर जॉईन तुम्हाला करता आले तर opportunities to shape your path, flexibility to work your way, grow your career with lifelong learning, a network to connect, work on cutting edge products with industry leaders, freedom to explore and innovate, opportunity to make a positive impact, a culture to feel good about what you do, and an environment to be who you are. या सगळ्या पगाराव्यतिरिक्त गोष्टी ज्या आहेत बेसिकली त्या तुम्हाला असाध्य होतील असं त्यांचं म्हणणं आहे Capgeminiचं. तर हे लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो, याला अवश्य फायदा घ्या, कारण Capgemini तुम्हाला जर संधी मिळाली काम करण्याची तर ती अतिशय उत्कृष्ट संधी तुम्हाला ठरू शकते पुढच्या आयुष्य, पुढच्या तुमच्या प्रोफेशनल करिअरसाठी. आणि सरतेशेवटी जाताना या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. सगळ्यात शेवटी जाताना ॲप्लिकेशनची डेट जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. ॲप्लिकेशन डेट ही लास्ट ॲप्लिकेशन डेट जी आहे ती 26 मार्चला संध्याकाळी 12 वाजेपर्यंतच आपण अप्लाय करू शकतो, हे लक्षात घ्या. धन्यवाद. Thank you very much.